स्वातंत्र्य दिनानिमित्तानं आज छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयात ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झालाय. दरम्यान याच वेळेस एकमेकांवर टीका करणारे संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी हस्तांदोलन केलंय. सोबतच सत्तार यांनी खैरेंचा गळाभेट घेण्याचाही प्रयत्न केला, पण खैरे यांनी मात्र सत्तार यांचा गळाभेट देखील घेणं हे टाळल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. एरवी एकमेकांवर टीका करणारे कट्टर विरोधक यावेळेस एकत्रित येत हस्तांदोलन करताना पाहायला मिळाले. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी हस्तांदोलन केल्यानं चर्चांना उधाण आलंय.
तुम्ही त्याला वेगळा अर्थ काढता ते नाही, परंतु आता मी त्यांच्या आईचा सन्मान केला, आशीर्वाद घेऊन आलो. हे राजकारणाच्या व्यतिरिक्तही काही संबंध असतात, फक्त राजकारण राजकारण नाही आहे. आजचा दिवस 15 ऑगस्ट आहे आणि सर्वांना स्वतंत्र दिवसाच्या शुभेच्छा एकमेकाला तेही देऊ लागले, मीही देऊ लागलो, आमचे मित्र बाजूला इम्तियाज जलील आहे तेही देऊ लागले. अशी एकंदरीत परिस्थिती पाहिली तर अशा एकता एकोपाने राहणे हेच या राज्याची आणि देशाची संस्कृती.
पण हिरवा साहेब, भगवा साहेब आज एकत्रित.
राजकारणाची भाषणं त्या पटलावर असतात. इथे आता हिरवा बी आहे, भगवा बी आहे आणि पांढरा बी आहे. तुम्ही पहा, तिरंगा आहे ना, तर तिरंग्यामध्ये सर्व रंग समावून घेतलेले आहेत.
पण निवडणीच्या
उबाठा गटाला आता प्रत्येकाची आवश्यकता आहे आणि गेल्या वेळेला संदीपान भुमरे पालकमंत्री होते, त्यांना त्यांनी इलिगल पालकमंत्री म्हणलं होतं. आता त्यांना कदाचित जाणीव झाली असावी की हे महायुतीचं सरकार आहे, या सरकार अधिकृतपणे चांगलं काम करतंय.